शेळ्या चोरीला गेल्या, तक्रार घेतली नाही, चोर पकडला सोडून दिला. कुंडल पोलिसांचा कारनामा.
आमचं सगळं अरे आईनं पोहोच मग खदार सगळं चित्र करी तुमचे चार चार खदार करे बोकडे खबाळ करे
बा गे देखनु बा देखसिन का।
एक बोत खदार क्या बो महिना बो खदार तीन खदार यो बाप रे मारे कोण आया गया रे।
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
काळीज पिळवटून टाकणारा हा आक्रोश पहा. हा आक्रोश पाहून कुणाही निगरगट्ट माणसाचं हृदय हेलावेल, पण सांगली जिल्ह्यातल्या कुंडल पोलीस ठाण्यातील निगरगट्ट काळजाच्या पोलिसांवर मात्र याचा जराही परिणाम झाला नाही. दृश्यांमध्ये आक्रोश करणारे महांतेश चव्हाण आहेत. अपंग असलेले महांतेश चव्हाण यांच्याकडे ना स्वतःचं घर आहे ना इंचभर जमीन. कशीबशी मजुरी करून शेळ्या सांभाळून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण त्यांच्या झोपडी बाहेरील 3 शेळ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्या. याची तक्रार करण्यासाठी त्यांचा मुलगा कुंडल पोलीस ठाण्यात पोहोचला. पोलीस घरी आले, पण एक वेळच्या खाण्याची मारामार असलेल्या त्यांच्या गळक्या झोपडीत CCTV नसल्यामुळे चोर शोधता येणार नाही असे पोलिसांनी सांगितल्याचं त्यांचा मुलगा श्रीकांत सांगतो.
कुंडल पोलीस स्टेशनला परवा दिवशी शनिवारी माझ्या घरी 3 शेरडं गरोदर, म्हणजे 4 महिन्याची गाभण शेरडं गरोदर त्या त्या माझ्या शेडमध्ये बांधलेल्या असताना चोरांनी चोरून नेल्या. रातच्या पावसाच्या ह्याच्यात कापून नेल्या, दोरी कापून तिन्हीची तिन्ही नेल्या. त्याच्या पायाचे ठसे मोठे मोठे होते. ते मी फोटो काढलो आणि कुंडल पोलीस स्टेशनला आलो. कुंडल पोलीस स्टेशनला येऊन साहेब आमच्या इथे शेरडं चोरीला गेले होते. तर त्या पुन्हा पोलीस स्टेशन आमच्या पोलीस आमच्या घरी आले. आल्यानंतर त्यांनी म्हणले आता काय CCTV नाही, कुठलेच काय नाही, आम्ही कसं, आम्हाला कुठल्या आधारे आम्ही तुमच्या शेरडं हुडकून देऊ किंवा काय करू. अनेक ठिकाणी तसं चोऱ्या होतात. कुंडलमध्ये तरी 50 ठिकाणी चोऱ्या झाल्या आहेत. स्वतः माझी पण चोरी झाली आहे 5 शेरडं, असं मुला साहेब म्हणले.
महांतेश यांच्या झोपडीतील शेळ्या चोरीला जाण्याचा हा प्रकार नवा नाही. या अगोदरही त्यांच्या झोपडीतून 2 शेळ्या चोरीला गेल्या होत्या. त्यावेळी देखील पोलिसांनी त्यांना प्रतिसाद दिला नसल्याचा अनुभव हे कुटुंब सांगत. यावेळी कधीही चोरांना पकडायचंच म्हणून या पारधी कुटुंबाने स्वतः चोरांचा तपास करायला सुरुवात केली. गाभण शेळी लगेच कापू शकत नाही असा अंदाज बांधून पायांच्या ठसांवरून माग काढत त्यांनी परिसरातील सर्व बाजार धुंडाळून काढले. अखेर पेठवडगाव बाजारात एक गाडीत त्यांना त्यांची शेळी आढळली.
एक पिकअपमध्ये आहे का ना, उतरताना आम्हाला 2 माणसं दिसले. शिर्डी ओळखली आम्ही, त्याचा फोटो काढला, व्हिडिओ काढला आणि ही शिर्डी आमच्याही तुम्ही कुठून घेतलेली आहे. तर त्यांनी म्हणले तुमची शिर्डी नाही, ही आमची शिर्डी आहे. तर आम्ही त्याला सोडलं नाही, त्याला धरून कुंडल पोलीस स्टेशन पत्र आणलं. शिर्डी सकट आहे ती शिर्डी, त्यात ती शिर्डी कुंडल पोलीस स्टेशनला बांधलेली आहे. तर साहेब त्यांनी म्हणले बाबा ही माणसं आहेत, या पिकअपमध्ये ही चोरी केलेली आहे किंवा ही नावं घ्यायला तयार आहे, ही सगळ्यांनी अटक करा आणि यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा. आणि असं आदिवासी दलित समाजात काम करून आम्ही खाणारे, पोटावर हातावर पोट असणारी माणसं आम्ही कसं जगणार? आम्हाला काय मिळणार आहे? आम्हाला घर नाही, दार नाही, फाटक्यात आम्ही राहतोय. तर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही पोलीस स्टेशनच्या दारी सकाळच्यानं आम्ही बसलेलो आहोत, तरी आम्हाला न्याय मिळावा हीच विनंती आहे.
पेठवडगाव बाजारातून चोरसहित शेळीला घेऊन हे पारधी कुटुंब थेट कुंडल पोलीस ठाण्यात पोहोचलं. पण पोलीस स्टेशनमध्ये मात्र वेगळीच वागणूक पाहायला मिळाल्याचा अनुभव त्यांनी सांगितला. चोर सोडून त्यांनाच पोलिसांनी दम दिल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. काही पत्रकारांनी मध्यस्थी केल्यानंतर गुन्हा दाखल केला, पण त्यातही पळवाटा ठेवल्याचा आरोप या कुटुंबाने केलाय. पाठबळ नसलेल्या या कुटुंबावर दबाव देखील टाकण्यात आला. या गंभीर घटनेनंतर कुंडल पोलीस अधिकाऱ्यांच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. पोलीस फिर्यादीच्या बाजूने आहेत की चोरांच्या, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. या गंभीर घटनेची दखल घेऊन या चोरांसोबतच आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्याची मागणी संबंधित कुटुंबानं केली आहे.